सयाजी सर हे पहिल्या दिवसापासून इन्व्हॉल्व होते, कारण सयाजी सरांनी याच्या आधी नाटक केलेलं असल्यामुळे त्यांचं असं होतं, सेट कसा होणार आहे ते दाखवा. म्हणजे आम्ही भांडी सगळी वापरली ती पितळी आणि तांब्याची वापरली आहेत आणि ती मी वाईला गेलेलो, वाईतनं घेतली, साताऱ्यातनं घेतली, जिथे जिथे मला जे जे मिळत गेलं ते मी घेतलं. आम्ही वाकळ जे आहेत, गोधड्या ज्या आहेत त्या शिवून घेतल्या आहेत. नंतर कॅलेंडर जे आहे कालनिर्णय, तर ते त्यावेळेला कसं होतं, तेव्हा त्याचे काय थॉट्स होते ते सगळं लिहून त्या वेळेचं कॅलेंडर आम्ही तयार केलेलं आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या रंगभूमीवर जेव्हा नाटक येतं ना आणि त्या नाटकाचा सेट बघून असं वाटतं की ही जिवंत कलाकृती आहे. पण ही जिवंत कलाकृती दाखवणं इतकं चॅलेंजिंग असतं, पण ती एका माणसासाठी खूप सोपी आहे, कारण का त्याच्या कलाकृती ह्या जिवंतच असतात. तो म्हणजे माझा लाडका मित्र आणि तुम्हा सगळ्यांचा आवडता art directer sumit patil. खूप स्वागत. खरं तर सुमित, आजपर्यंत इतके सारे तू सेट केलेस आणि ते कमाल असतात. म्हणजे जिवंत असं म्हणतो ना, की मी जेव्हा आली ना, मी म्हटलं यार हे आपल्या घरातल्याच वस्तू आहेत. आता आपण पितळेच्या वस्तू वापरत नाहीत, पण हे जेव्हा बघतो ना ते खूप जिवंतपणा वाटतो. सो हे सगळं कसं आणि त्यात sakharam binder सारखा नाटकाचा सेट, सो हे सगळं कसं जुळून आलं तुझ्यापर्यंत?
अ, खरं तर अ, या सगळ्यामागे म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण अ, कायमच रंगभूमीची सेवा करत असताना मला असं वाटतं की अ, माझ्या आयुष्यात असे महत्त्वाचे वेगळे टप्पे आले आणि त्यातलं खूप महत्त्वाचा टप्पा म्हणजे sakharam binder आहे. कारण गिरीश कर्नाडांचं एक वाक्य होतं की असं नाटक अ, गेल्या हजार वर्षांमध्ये झालेलं नाहीये आणि ते नाटकाचं नेपथ्य करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं वाटलं मला. आणि अ, बऱ्याचदा असं होतं की सेट करत असताना अ, खूप आपला कमी वेळा असं होतं की अ, तुम्हाला फ्री हँड दिला जातो. तिथे मला इथे अ, जे आमचे नाटकाचे दिग्दर्शक आहेत अभिजित सर, त्यांनी मला फ्री हँड दिला. आणि मुळातच अ, सयाजी सर हे पहिल्या दिवसापासून इन्व्हॉल्व होते, कारण सयाजी सरांनी याच्या आधी नाटक केलेलं असल्यामुळे त्यांचं असं होतं, सेट कसा होणार आहे ते दाखवा, कारण मला त्याच्याप्रमाणे पुढे अ, सगळं हे करता येईल. तर बरेच थॉट आले आणि माझे माझं मी थोडं थॉट वाईज जात होतो पुढे आणि मला असं वाटलं की हे सत्तरीचा काळ आहे, थोडं चुन्याची चुना लिंपण केलेली घरं असतात आणि अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडंसं अ, दगडी पण बांधकाम असतं. तर ह्या दोघांचं मिक्सचर करून काय करता येईल, प्लस ते किती सोपं करता येईल, म्हणजे सेट आपला लावणं पण चाळीस मिनिटात झालं पाहिजे आणि काढणं पण तीस मिनिटात झालं पाहिजे. तर त्या हिशोबाने आपल्याला काय आणता येईल, मग त्याच्या प्रॉपर्टीज ह्यावरती आम्ही खूप अ, काम केलं. मुळातच अ, कायमच मला असं वाटतं की आपल्या समाजात असणारा स्त्री पुरुष जो भेद आहे किंवा एक वासना आहे याबद्दलचं हे नाटक आहे आणि ते दाखवताना त्या प्रत्येक गोष्टीतनं ती गोष्ट चित्रित व्हावी हे माझं म्हणणं होतं. प्लस आजच्या काळाला बाइंडर हे अ, व्यवसायच माहीत नाही आहे, कारण अ, पूर्वीच्या काळी आपण वह्या पुस्तकं बाइंड करायचो आणि अ, तो बाइंडरचा जॉब पूर्णपणे गेलेला आहे.
येस, गेलेला आहे.
त्यामुळे बाइंडरची असणारी अ, म्हणजे अ, त्याच्या त्याची असणारी खळ आहे ती मी ठेवलेली आहे. बाइंडरच्या जे मशिनरीज आहेत त्या मी चोर बाजारातून आणून ठेवलेल्या आहेत. प्लस जी आम्ही भांडी सगळी वापरली ती पितळी आणि तांब्याची वापरली आहेत आणि ती आम्ही अ, चोर बाजारातनं किंवा इतर अनेक ठिकाणांवरनं घेतली. मी वाईला गेलेलो, वाईतनं घेतली, साताऱ्यातनं घेतली. जिथे जिथे मला जे जे मिळत गेलं ते मी घेतलं. आम्ही वाकळ ज्या आहेत, गोधड्या ज्या आहेत त्या शिवून घेतल्या आहेत. अ, नंतर कॅलेंडर जे आहे कालनिर्णय, तर ते त्यावेळेला कसं होतं, तेव्हा त्याचे काय थॉट्स होते ते सगळं लिहून त्या वेळेचं कॅलेंडर मी तयार केलेलं आहे. तर मला हे सगळं करत असताना फार अ, मजा वाटली, कारण अ, मुळातच अ, त्या काळात जाऊन त्या काळातला आजूबाजूचा आभास अ, निर्माण करणं हे मला असं वाटत होतं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते करायचा मी प्रयत्न करतोय. आणि आ- आज अ, म्हणजे आज पहिल्यांदा तुम्ही सगळे लोक आलायत आणि सेट पाहिलाय आणि अप्रिसिएशन मिळतंय, त्याबद्दल मी म्हणजे मलाच खूप भाग्यवान समजतोय आणि आणि आनंद होतोय. आणि अ, सयाजी सर पण पहिल्या दिवसापासून वेगवेगळ्या गोष्टींसाठी मला विचारत होते, तेही सांगत होते, सुमित तेव्हा हे होतं ते होतं. आम्ही या नाटकामध्ये मा- अ, मा- मा- म्हणजे माझ्या कुठल्याही सेटमध्ये मी प्रयत्न करतो की पंचमहाभूतांना कसं आणता येईल, मग त्यात चुलीतनं आलेली आग असेल किंवा आमच्या मोरीतनं येणारं पाणी असेल, तर अ, हवा आम्ही एक अ, एक एका सेक्शनमध्ये वापरले. तर मला असं वाटतं कुठेतरी की त्या सगळ्या गोष्टी एक स्पेस क्रिएट करत असतात आपल्या घरातही आणि आजूबाजूलाही, तर ते करायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि खरं तर जेव्हा कलाकार परफॉर्म करत असतो स्टेजवर, पण सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष कलाकार आणि सेटवर असतं, कारण का तो सेट क्विक पद्धतीने चेंज होणं, तो दुसरा सेट परत उभारणं हे खूप चॅलेंजिंग असतं. पण सखाराम बाइंडरांसारखा सेट तू उभा केलास, त्या काळात तुला न्यायचंय प्रेक्षकांना, की तो काळ दाखवायचा आहे. भले नाटक पुन्हा नव्याने एकदा येतंय. सो आधीचा सेटबद्दल तुला काही आयडिया होती की हा सेट आधीचा असा होता आणि आता आपण नव्याने काही बदलाव करायला हवे?
अ, आधीचे पण सेट मी पाहिले, म्हणजे मी नाटक पाहिलं नव्हतं, कारण अ, YouTubeवरती जे आहे अवेलेबल तेच मी पाहिलं आणि मी वाचलं भरपूर आणि मी इंटरव्ह्यूज पाहिले या नाटकाबद्दल.
हां, हां.
अ, विजय तेंडुलकरांनी काय म्हटलंय किंवा गिरीश कर्नाडांनी. मग <clears throat> त्यांच्या मनात असलेली एक अ, इमेज आपण कशी दाखवू शकतो आणि जेव्हा ह्याचे दौरे अ, भारताबाहेर होतील तेव्हाही आपण काय करू शकतो, या सगळ्याचा विचार करून अ, सेट तयार झाला. आणि अम, त्याच्यातल्या असणाऱ्या तसबिरी असतील, खुंट्या असतील, हे सगळं खूप आपल्याला नॉस्टॅल्जियामध्ये घेऊन जातं आणि कुठे का होईना की आपण एखाद्या पद्धतीने नॉस्टॅल्जियामध्ये जातो, ही आपल्यासाठी एक थेरपी आहे जी आर्टच्या माध्यमातूनच आपण देऊ शकतो आणि ते द्यायचा प्रयत्न करतोय.
सो खरं तर हे सेट बघणं खूप सोपं आहे, पण ह्याच्या मागे मेहनत किती दिवसांची आहे आणि किती दिवस लागतात म्हणजे सगळं उभारण्यासाठी?
अ, खरं तर आम्ही अ, दोन अडीच महिन्यांपासून या प्रोसेसमध्ये होतो. सेट उभा करायला आम्हाला आठ दहा दिवसच मिळाले, कारण ती जागा घ्यावी लागते. सगळंच भाड्याने घेऊन आपण त्याच्यात उभं करतो. पण प्रोसेस, त्याची सगळी भांडी जमवणं, वाकळ जमवणं, हे सगळं करत दोन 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 अडीच महिन्यांचा पूर्ण स्पॅन गेला याच्यामध्ये. आणि अं, मी गावागावातनं गोष्टी घेत होतो. म्हणजे लिटरली मी सूप पण शेणाने सारवून ठेवलंय. तर अशा सगळ्या बारीक गोष्टी अ, मी करायचा प्रयत्न केलाय.
बारीक गोष्ट.
अ, त्याच्यातले दिवे असतील किंवा त्याच्यातल्या पणत्या असतील, तर हे सगळं आणलंय. आणि अ, अ, नाटकातही एक अ, गणपतीचा काळ आहे, नंतर दसऱ्याचा आहे. तर हे सगळं पावसाचा एक काळ आहे. तर ते सगळं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्या बात आहे! आणि खरं तर असा सुंदर सेट बघणं म्हणजे सुमित तुझ्याकडून आम्हाला खूप पर्वणीच भेटत असते आणि वेगवेगळ्या नाटक, मालिका, चित्रपटासाठी तू खूप छान-छान सेट करतोस. त्यासाठी तुझा thank you, कारण का तुझ्यामुळे आम्हाला सगळं असं जिवंत कलाकृती बघायला मिळते. पण तुझे प्रेक्षक देखील तुझ्यावर खूप असतात, कारण का तू काहीतरी नवीन करत असतो. सो खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि thank you so much की तू नेहमी असं काहीतरी वेगवेगळं करत राहा आणि आम्हाला असं खूप छान-छान बघायला आवडेल.
धन्यवाद. आणि तुम्ही सगळे लोकं माझं काम लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अ, खरंच या निमित्ताने अ, मला आज एक वेगळा रिव्ह्यू मिळाला तुमच्या सगळ्यांकडनं, तो खूप मनाला आनंद देणार आहे. <chuckles>